महाराष्ट्रामधील धरणांमधील पाणीसाठा घटलेला आहे. राज्यातील धरणांमध्ये गेल्या वर्षीपेक्षा पंचवीस टक्के पाणीसाठा कमी आहे. महाराष्ट्रामधील धरणांमध्ये आता फक्त चव्वेचाळीस टक्के इतका पाणीसाठा उरला आणि स्वाभाविकपणे ही सगळ्या महाराष्ट्रासाठी चिंतेची बाब. धरणामधील पाणीसाठा घटलेला आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये पंचवीस टक्के पाणीसाठा कमी आला आणि त्यातूनच मराठवाड्यासाठी सुद्धा आणखी चिंतेची बाब म्हणता येईल. मराठवाड्यामध्ये सर्वाधिक चिंताजनक परिस्थिती सध्या आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये निम्म्यापेक्षाही कमी पाणीसाठा आज घडीला मराठवाड्यामध्ये. एकूणच मराठवाड्यासह सगळ्या राज्याची चिंता वाढवणारी अशी ही बातमी आहे. त्यामुळे राज्यावरती आता पाणी संकट घोंगावत आहे. आणि याविषयी अधिक बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन झिरे सध्या आपल्या सोबत आहेत. सचिन, सगळ्या राज्यासाठी खरं तर ही चिंताजनक बाब आहे, पण त्यातून सुद्धा मराठवाड्यासाठी चिंता वाटावी अशी सगळी परिस्थिती सध्या दिसते.
नक्कीच गुरु, आपण सांगितल्याप्रमाणे चिंता वाढवणारी ही बातमी आहे. आली गेल्या काही वर्षापूर्वीपर्यंत आपण पाहिलं की मराठवाडा हा दुष्काळ भाग अशी ओळख होती, मात्र दोन तीन वर्ष चांगला पाऊस झाल्याने कुठेतरी हा जो ठपका आहे मिटेल असं वाटत होतं. मात्र या वर्षी पाऊस न पडल्याने, कमी झाल्याने आता पुन्हा ते भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे. मराठवाड्यातलं समुद्र म्हणून ओळखलं जाणारं जायकवाडी धरण आता केवळ आणि केवळ चोवीस टक्क्यावरती आलेलं आहे. आणि एकंदरीत जर मराठवाड्यातल्या पावस पावसाचे पाण्याची आपण जर पातळी पाहिली तर ती बावीस पूर्णांक एकाहत्तर टक्के एवढंच आहे. त्यामुळे येणारा उन्हाळा हा भीषण परिस्थिती निर्माण करणारा आहे अशी शक्यता वर्तवली जात आहे. जर आपण मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांचा विचार केला तर विहिरींनी तळं गाठलेलं आहे आणि या मोठा प्रश्न आता चाऱ्याचा देखील निर्माण होऊ शकतो, कारण की पाऊसच नाही नसल्यामुळे आणि पाणी पातळी कमी असल्यामुळे मोठे भीषण परिस्थितीचा सामना यावेळेस मराठवाड्याला करावा लागू शकतो अशा पद्धतीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जर आपण पाहिलं तर आतापासूनच अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक तालुक्यामध्ये, गावामध्ये, खेड्यांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. तर अनेक गावांमध्ये पिण्यासाठी देखील पाणी नाहीये. शहराची परिस्थिती देखील वेगळी नाहीये. तब्बल शहरा छत्रपती संभाजीनगर शहर जे मराठवाड्याची राजधानी आहे, आठ दिवसाला एक वेळेस पाणी येतो या शहरामध्ये, अशी परिस्थिती सध्याची आहे. त्यामुळे येणारा काळ हा भीषण पाणी टंचाईचा असणार आहे. याकडे आता प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून अनेक पावलं उचलणे सुरू केलेले आहे. मात्र आता पुढे हा जो चिंता वाढवणारी बातमी आहे त्यावरती देखील प्रशासनाने काहीतरी तोडगा काढला पाहिजे, कारण की आपण पाहिलं की याच मराठवाड्यातल्या लातूरमध्ये दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये ट्रेनने, रेल्वेने पाणी आणावा लागला होता. तीच परिस्थिती यावेळेस निर्माण होऊ नये त्यासाठी आता प्रशासनाने देखील खबरदारी घेणं तेवढंच गरजेचं आहे. गुरु.
बरोबर आहे सचिन, त्यामुळे एकीकडे सगळ्या नेत्यांना निवडणुकांची चिंता असणार आहे, तर तिकडे मराठवाड्याला पाण्याची चिंता असणार आहे आणि याविषयी आता बोलावं लागेल.